डोंबिवली पश्चिमेकडील गणेशनगर भगवान काटेनगरमधील दोनशे नऊ घरांवर रेल्वे प्रशासनाने कारवाईची टांगती तलवार लावली आहे. रेल्वे जागेवर अतिक्रमण केल्याचा ठपका ठेवत नऊ डिसेंबर रोजी रहिवाशांना नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. या नोटिसा मिळाल्यानंतर रहिवाशांच्या पायाखालची जमीनच सरकली आहे. आम्ही आमच्या जीवनभराची पुंजी घालून घर विकत घेतले तर पालिकेत नियमित कर देखील भरतो, मात्र आमची फसवणूक झाली असून आम्ही अतिक्रमण केलेलं नाही असा आक्रोश रहिवाशांकडून करण्यात आला आहे. या संदर्भात गणेशनगर पुनर्वसन कृती समितीच्या वतीने भगवान काटेनगर येथे सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेमध्ये माजी नगरसेवक जनार्दन म्हात्रे तसंच रिपाईचे माणिक उघडे हे देखील सहभागी झाले होते. तर रहिवाशांना आमदार व भाजप प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना निवेदन देत आपल्या समस्या या ठिकाणी मांडण्यात आल्या आहेत. तर रहिवाशांनी स्पष्ट केले की त्यांनी दोन हजार बारा आणि तेरा पासून विकासकांकडून पैसे भरून घरं विकत घेतली असून सर्व कागदपत्र देखील त्यांच्याजवळ आहेत. आम्ही कोणतेही अतिक्रमण केलं नाही आहे, तर विकासकाकडून फसवणूक झाली असल्याचं आणि सरकारने आमच्या समस्यांकडे लक्ष द्यावं आणि न्याय मिळवण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरणार असल्याचा इशारा यावेळेस त्यांनी दिला आहे. तर रहिवाशांनी सरकारकडे मागणी केली आहे की आम्हाला बेघर करू नका, पुनर्वसन करा आणि मोबदला द्या, अन्यथा आमच्या कुटुंबासह आम्ही मोर्चा काढू असं समितीकडून स्पष्ट करण्यात आलं आहे.